मागच्या आठवड्याभरापासून गाजत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणात सगळ्यात मोठी माहिती आता समोर आली. खरं तर डॉक्टर संपदा यांच्या आत्महत्येनंतर कुटुंबियांपासून अनेक राजकीय नेते, समाजसेवक यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचं म्हटलं होतं. ती हत्या कशा प्रकारे करण्यात आली, ती हत्या करण्यामागे कुणाचा काय हेतू होता यावर सुद्धा चर्चा झाली. मात्र आता postmortem report समोर आल्यानंतर ती हत्या नसून आत्महत्याच असल्याचं पुढे आलंय. डॉक्टर संपदा मुंडे यांची ही आत्महत्या आहे असं जरी पोलिसांचं म्हणणं असलं तरी आणखी या प्रकरणाचे धागेदोरे मिळणं बाकी आहे. कारण नेमका त्या दिवशी घटनाक्रम काय घडला, यात खरा दोषी कोण आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांनी जर आत्महत्या केली असेल तर त्यांना जबाबदार कोण, या प्रश्नाचे उत्तर मात्र आणखी मिळालेले नाहीयेत. नेमका पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय म्हटलंय, सोबतच सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलेल्या शंकेचा काय परिणाम झाला, या प्रकरणाला राजकीय रंग कसा मिळाला आणि अजून या प्रकरणामध्ये काय घडामोडी चालू आहेत याबद्दल जरा सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Sampada Munde प्रकरणामध्ये रोज रोज जे काही खुलासे होतात त्यात कालच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर आरोप करत भाजपवर निशाणा साधला आणि सोबतच तिचा खून झाला होता अशी शंका देखील त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे हे प्रकरण किचकट वळणावर येऊन पोहोचलं होतं. या प्रकरणात वेगवेगळ्या गोष्टी समोर येत होत्या. यामध्ये एक असा संशय होता की तिच्या हातावरचं हस्ताक्षर तिचंच आहे की नाही याबद्दल तपास अजून सुरू आहे. मात्र आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आणखी एक बॉम्ब टाकलाय. त्यांचं म्हणणं आहे की संपदा मुंडेला हॉटेलमध्ये बोलवून तिची हत्या करण्यात आली असावी. या प्रकरणामध्ये बदने आणि बनकर फक्त हे दोघंच नाही तर आणखी कोणी आहे का याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे बघा, आता या प्रकरणाला राजकीय रंगही यायला सुरुवात झाली आहे. खासदारांनी दबाव टाकला अशी बातमी आल्यानंतर विरोधी पक्षाने त्यांच्यावर निशाणा साधायला सुरुवात केली, ज्यात सगळ्यात पुढे उभ्या राहिल्या त्या सुषमा अंधारे. म्हणजे धनंजय मुंडे यांनी देखील या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला होता. जोपर्यंत न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं, पण आता ते स्वतःच गप्प बसलेले दिसत आहेत. मात्र सुषमा अंधारे यांनी अनेक संशयास्पद गोष्टींवर बोट ठेवले. सुषमा अंधारे यांनी जे हत्येची शंका व्यक्त केली त्याच्या मागचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं. संपदा मुंडेने आपल्या बहिणीला पुढच्या आठ दिवसाच्या कामाचं नियोजन सांगितलं होतं. जातीच्या दाखल्याच्या व्हेरिफिकेशनचं देखील नियोजन सांगितलं होतं. पुढच्या आठ दिवसामध्ये ती काय काय करणार आहे याबद्दल जर तिने संपूर्ण माहिती दिली होती मग ती आत्महत्या कशी करेल. सोबतच संपदा मुंडेच्या बहिणीने तिच्या हातावरचा हस्ताक्षर तिचं नसल्याचा दावा केला. चार पाच पानांचं पत्र लिहिणारी संपदा हातावर फक्त चार ओळी लिहून आत्महत्या का करेल, तिची सुसाईड नोट कोणी गायब केली आहे का, असे प्रश्न सुषमा अंधारे यांनी मांडले. पण आता सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की भाजपचा या प्रकरणामध्ये काय हात आहे, ज्यावरून सुषमा अंधारे या भाजप पक्षावर निशाणा साधतात. म्हणजे तसं सगळ्यांना माहितीच आहे की या प्रकरणामध्ये ज्या खासदारांचं नाव आलं होतं ते म्हणजे रणजीतसिंह नाईक निंबाळकर आणि ते भाजपचे वरिष्ठ नेते आहेत. त्याचमुळे सुषमा अंधारे यांना आणखी एक मुद्दा सापडला. तो मुद्दा असा आहे की संपदा मुंडे ज्या हॉटेलमध्ये थांबली होती, जिथे तिने आत्महत्या केली, ते हॉटेल भोसले नावाच्या एका व्यक्तीचे आहे. तो रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या जवळचा मानला जातो आणि संभाव्य भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील आहे. त्यामुळे हे संपूर्ण संशय निर्माण झाला.
सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार संपदा मुंडेला हॉटेलमध्ये बोलवून तिचा खून केला गेला असावा आणि हा संशय त्यांनी व्यक्त करताच महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. या सगळ्या गोष्टींचा सखोल चौकशी व्हावी अशी देखील मागणी त्यांनी केली. आणि एवढंच नाही तर या प्रकरणामध्ये त्यांनी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे दोन्ही पीए, तत्कालीन D Y S P, P I Mahadik, A P I Jaypatre आणि पी एस I Patil यांची देखील चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली. मात्र आता याची काहीच गरज नाही, कारण संपदा मुंडेचे postmortem report नुकतेच बाहेर आले. त्यामध्ये स्पष्टपणे सिद्ध झालंय की तिचा गळ्यावर जोर पडल्यामुळे मृत्यू झाला, म्हणजेच ती आत्महत्या आहे हे सिद्ध झालं. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी जे काही आरोप केले होते किंवा अनेक राजकीय नेत्यांनी याला हत्या म्हटलं होतं ते आता खोटे ठरले. एवढं सगळं झाल्यानंतर आता या प्रकरणामध्ये आणखी एक मोठ्या गोष्टीचा खुलासा झाला आहे, तो म्हणजे पोलिसांच्या हाती संपदा मुंडेची एक डायरी लागली आहे, ज्यात ती पोस्टमॉर्टम नोट लिहित होती. सोबतच तिची काही वैयक्तिक माहिती देखील त्यात आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणात अधिक तपास करीतच आहेत. पोस्टमॉर्टम करणारे डॉक्टर पीएम नोट लिहितच असतात, पण सध्या ही पद्धत दुर्मिळ होत जाते. मात्र बदली झाल्यानंतर डॉक्टरांना आधीच्या पोस्टमॉर्टमची माहिती असावी यासाठी ही नोट लिहिली जाते. पीडित डॉक्टर संपदा मुंडे नियमितपणे पीएम नोट लिहून ठेवत होती, त्यामुळे त्यातून बऱ्याच गोष्टींचा उलगडा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या प्रकरणात आता पोलिसांनी डॉक्टर संपदा मुंडेची डायरी जप्त केली आहे. या डायरीमध्ये त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, भावनिक ताणतणावाबद्दल आणि आरोपीशी संबंधित असलेल्या संपर्कांबद्दल महत्वाची माहिती असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणाचा सखोल तपास अजून पोलिसांनी सुरू केलाय. पोलिसांकडून या दोन्ही संशयितांची चांगलीच चौकशी केली जाते. त्यांचा फोन, मेसेज आणि इतर पुराव्यांची तपासणी सुरू आहे. डॉक्टर संपदाच्या कुटुंबियांनी आणि सहकाऱ्यांनी न्याय मिळावा आणि प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी देखील मागणी केली आहे. राज्यभरातून या घटनेवर संताप व्यक्त केला जातोय आणि राजकारणाचं म्हणायला गेलात तर महाराष्ट्रभरातून विविध नेते याच्यावर संताप व्यक्त करतायत. धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यानंतर बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबूराव पोटभरे यांनी देखील एक मागणी केली होती. ते म्हणाले की संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून एक प्रकारे त्यांचा खून झालाय. या पाठीमागे मोठे रॅकेट कार्यरत असल्याने या प्रकरणात न्याय मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे संशयित खून प्रकरणाचा खटला बीड जिल्ह्यातील न्यायालयांतर्गत चालवावा. आता बीडकरांचा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप काय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, कारण संपदा मुंडे या स्वतः बीडमधल्या, त्यामुळे या प्रकरणामध्ये बीडकरांचा संताप वाढलाय हे साहजिकच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सध्या फलटणच्या दौऱ्यावरती गेले होते. त्यावेळी त्यांनी देखील एक दौरा रद्द करण्यासाठी हा एक कटकारस्थान आहे असा संशय व्यक्त केला होता. या प्रकरणात ते म्हणाले होते की माझ्या छोट्या भगिनीचा मृत्यू झालाय, मला जर थोडी जरी शंका आली असती तर मी हा कार्यक्रम रद्द केला असता. सोबतच सुरुवातीपासून त्यांनी या प्रकरणामध्ये अत्यंत विचारपूर्वक आणि ठोस निर्णय घेतले. एवढंच नाही तर पंकजा मुंडे यांनी देखील या प्रकरणामध्ये थेट संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांना धीर दिला आणि देवेंद्र फडणवीसांकडे या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून कडक कारवाई करावी अशी देखील त्यांनी मागणी केली. आणि आता तर फक्त राजकारणीच नाही तर समाजात नाव असलेले, वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःची ओळख तयार केलेले अनेक लोक, व्यावसायिक, कलाकार सगळ्यांनीच या प्रकरणावर स्वतःचं मत मांडलंय. त्यात नुकतंच अभिनेते किरण माने यांनी देखील असं काही मत मांडलंय जे महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरलंय. त्यांनी एक पोस्ट केली आणि त्यात ते म्हणाले, डॉक्टर संपदा मृत्यू प्रकरणाची चर्चा करताना एक मुद्दा सातत्याने समोर येतोय की तिच्यावर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये बदल करण्यासाठी माजी खासदार आणि पोलिसांकडून दबाव येत होता. किती गंभीर आहे.
माणसाच्या मृत्यूचं नेमकं कारण कळतं ते पोस्टमॉर्टममुळेच. त्यात जे सांगितलं जातं त्यावर आपण विश्वास ठेवतो. त्यात असा भ्रष्टाचार चालतो तोही आपल्या राज्यात, आपल्या सातारा जिल्ह्यात, हे पाहून डोकंच सुन्न होतं. सोबतच महाराष्ट्र कसा बदलत गेला आणि महाराष्ट्राची आणि बिहारची तुलना करत त्यांनी म्हटलं की पूर्वी युपी बिहारमध्ये असे प्रकार ऐकले होते, आपल्या साताऱ्यात हा भ्रष्ट आणि घृणास्पद कारभार सुरू आहे, म्हणजेच शंभर टक्के खात्री पटली की आपला युपी बिहार झालाय. म्हणजे बघा, आधीपासूनच सामान्य जनतेलाही कळतंय की महाराष्ट्र खराब होत जातोय, इथलं राजकारण वाईट स्तराला चाललंय, पण ही गोष्ट इथल्या सत्ताधारी पक्षांना का कळत नाहीये हाच प्रश्न वारंवार सरकार समोर येतोय. पण सरकार मात्र यावर काहीच उपाय काढत नाही असं दिसून येतंय. हे प्रकरण अजून कुठल्या स्तराला जाणार आहे हे कळत नाहीये. मात्र जे काही पुढे घडेल त्याकडे महाराष्ट्राच्या जनतेचे डोळे लागून राहिले. संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली हे तर सिद्ध झालं, मात्र आता पोलीस पेचात पडलेत की नेमकं या मागे कारण काय होतं. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.